स्वागत. मुंबईतला एक असा वाद जो दिल्ली दरबारी पोचलेला आहे, ज्याच्याविषयीच्या बातमीनं या बुलेटिनची सुरुवात करणार आहोत. काँग्रेसमधल्या अंतर्गत वादाची ही बातमी आहे. Mumbai पालिका स्वबळावर लढविण्याची घोषणा करणाऱ्या काँग्रेसमधील पक्षात अंतर्गत धुसफूस समोर येते. 2 दिवसांपूर्वी झालेल्या महागाई विरोधातील आंदोलनात भाई जगताप आणि झिशान सिद्दीकींमध्ये शाब्दिक युद्ध रंगलं. जगताप आणि सिद्दीकींमधील अंतर्गत वाद थेट आता दिल्ली दरबारी पोहोचलेला आहे. झिशान सिद्दीकींनी भाई जगतापांविरोधात थेट सोनिया गांधींना पत्र लिहिलंय. भाई जगतापांकडून सतत डावलून अपमान केला जात असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलंय. तर भाई जगताप यांनी मात्र याची सारवासारव करत हा आमचा अंतर्गत विषय असून आमच्यात कुठलेही वाद नसल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान या सगळ्या संदर्भात झिशान सिद्दीकींना विचारलं असता माझी जी काही भूमिका आहे ती मी सोनिया गांधींकडे पाठवलेली आहे असं म्हटलंय. या वादावर मला काहीही बोलायचं नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
जिशान, आपने सोनिया गांधी जी को खत लिखकर आपकी नाराजगी दर्शाई है और आपने उन शब्दों का भी उल्लेख किया है. ये बताइए, आपने खत में एग्जैक्टली क्या लिखा है?
जैसे मैंने पहले भी कहा कि पत्र मैंने मैडम गांधी को लिखा है, मैडम सोनिया गांधी को, सोनिया गांधी जी को, और ये पत्र लिखने का पूरा मुझे और हर एक कार्यकर्ता को हक है अपनी पार्टी में जो भी है जाहिर करने का, और ये इंटरनल पार्टी मैटर है, इसीलिए मुझे इसमें बाहर आके बोलने की कोई ज़रूरत नहीं है। और मुझे यकीन है मैडम गांधी में, राहुल गांधी जी पे, कि वो हमेशा सच का साथ देती है और इस इंटरनल पार्टी मैटर को हम एमिकेबली सॉल्व कर लेंगे और इस पर मुझे।
दरम्यान congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसमध्ये कुठलाही वाद नसल्याचं म्हटलंय. काही प्रमाणात झालेल्या वादाला प्रसिद्धी द्यायची काय गरज आहे असा सवाल नाना पटोलेंनी केला.
आपल्या नेत्यांना पत्र लिहिलं तर त्याला गैर काय? आणि जे तुम्ही काही भांडणाचा उल्लेख या ठिकाणी करताय, असं कुठलंही भांडण काँग्रेसमध्ये नाही. आणि जो काही छोटा मोठा वाद असेल जे तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून आम्ही ऐकतो आहे, तोही काही मोठा नाही. पण आमच्या विरोधकांमध्ये किती भांडणं आहेत ते त्यांना जास्त आहे. पण काँग्रेसच काय छोटंसं काही आवाज केला त्याच्याबद्दलचा वाद केला जातो. काँग्रेसमध्ये महाराष्ट्रात कुठेही वाद नाही आणि म्हणून काँग्रेसचे रिझल्ट आता महाराष्ट्रात यायला सुरुवात झालेली आहे, हे आपल्याला पाहायला मिळतं आहे.
आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांच्याशी सविस्तर बोलूया. स्वाती, जर बघायला गेलं राज्यात काय किंवा केंद्र पातळीवर काय, congress समोर खूप मोठी आव्हानं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं आहेत. त्यात वारंवार वेगवेगळे विचार असू देत, वक्तव्य असू देत, भूमिकांचा प्रश्न असू दे किंवा आता हा समोर आलेला अंतर्गत वाद असू दे, याने कुठेतरी congress एक पाऊल मागेच जाईल असं वाटतं?
सुवर्ण, आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की Mumbai महानगरपालिकांसारखा एक मोठा इव्हेंट होऊ घातले, एक मोठी अशी निवडणूक की ज्याच्याकडे म्हणजे पूर्ण देशाचं लक्ष असतं की नेमकं आता इथे सत्तापालट होणार आहे का किंवा कुणाची नेमकी सत्ता असणार आहे. ज्याचा तू उल्लेख केला की काँग्रेसकडनं साधारणतः एकला चलोरीची भूमिका घेत ही एकट्यानं निवडणूक लढवायची अशा म्हणजे बाता मारल्या जातात किंवा बोललं जातं, पण प्रत्यक्षामध्ये यांच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि नेत्यांमध्येच किती धुसफूस आहे, किती बेबनाव आहे हा आपल्याला समोर येताना बघायला मिळतोय. म्हणजे 2 दिवसांपूर्वी आंदोलन जे केलं गेलं, या आंदोलनामध्ये पण ते स्पष्ट जाणवलंच, जिथे निवडणुका आहेत म्हणजे बाकी इतर दिवस किंवा इतर वेळा आपण समजू शकतो, पण निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिथे मुंबई काँग्रेसच्या नेतृत्वानं सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे तिथे मात्र आपल्याला बघायला मिळतं की एक आमदार असलेल्या आणि त्याचबरोबर मुंबई युथ काँग्रेसचे अध्यक्ष असलेल्या Zeeshan सिद्दीकीला ज्या पद्धतीने डावललं गेलं, म्हणजे आपण त्या आंदोलन दरम्यान पण बघितलं की कशा पद्धतीनं Zeeshan सिद्दीकीला त्या घोळक्यातही जाता आलं नाही, कारण त्या जी पोलिसांना लिस्ट दिलेली होती त्याच्यामध्ये त्याचं नावही नव्हतं. आणि याच गोष्टींचा उल्लेख Zeeshan Siddique यांनी आपल्या पत्रात टाकलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्यासोबत सातत्यानं डिसरिस्पेक्टफुल, अपमानजनक वागवलं जातं, मला आणि माझ्या समाजाला आक्षेपार्ह असं बोललं गेलं त्या दिवशी, आणि त्यामुळे Bhai Jagtap आणि मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष Bhai Jagtap यांच्यावर योग्य कारवाई करण्यात यावी अशी ही मागणी त्यांनी पत्राद्वारे केलेली आहे. ही मागणी किंवा त्याच्यानंतरची कारवाई ही नंतरची जरी बाब असली तरी या क्षणी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अंतर्गत धुसफूस जेव्हा चव्हाट्यावर येते ती मात्र पक्षाला मारक ठरू शकते. हे खरं तर Mumbai नेतृत्वाला पण कळलं पाहिजे आणि आमदारांना पण कळलं पाहिजे, कारण ही अशी वेळ आहे की अनेकदा असं असतं की कुठल्या प्रत्येक पक्षांमध्ये दुफळी असते, प्रत्येक पक्षामध्ये अनेक मतभेद असतात, पण निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या मतभेद आणि सगळ्या बाजूला गोष्टी सारल्या जातात आणि एक असल्याचं दाखवलं जातं. पण इथे मात्र घडतंय वेगळंच आणि याचा पक्षाला नक्कीच मोठा फटका बसू शकतोय.
नक्की स्वाती, काँग्रेसमध्ये हे वारंवार बघायला मिळालं की एका बाजूला अनुभव म्हणजे वयस्कर नेतृत्व आणि दुसरीकडे यंगस्टर्स, आलेलं नवं चैतन्य किंवा नवं व्यक्तिमत्व, या दोन पिढ्यांमध्ये हा वाद कायम बघायला मिळाला.
सुवर्णा,
या आधीच्या सुद्धा UPA 1, UPA 2च्या काळामध्ये सुद्धा हे बघायला मिळालं होतं. आता पुन्हा एकदा तेच होतंय.
जर आपण या फक्त घटनेपुरतं जर बघितलं किंवा Bhai Jagtap आणि या संदर्भात जर आपण बघितलं की आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की ज्यांच्याकडे मुंबई युथ काँग्रेसच्या अध्यक्षपदाची धुरा होती, म्हणजे आतापर्यंत त्याचा अतिरिक्त कार्यभार होता, तर अशा सूरज यांना जेव्हा हे पद नाकारण्यात आलं आणि त्याच्यानंतर ते Zeeshan Siddique यांना देण्यात आलं, त्यानंतर त्यांनी स्वतः याच्यातून म्हणजे पत्र लिहिलं आणि आपण या सगळ्या पदांवर पाय उतार होतो असं म्हटलं आणि ते नेमके भाई जगताप यांच्या जवळचे आहेत. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपल्याला अशा पद्धतीनं भाई जगताप आणि Zeeshan सिद्दीकी यांच्यामध्ये एकवाक्यता किंवा त्याच्यामध्ये एकमत नसल्याचं जाणवतं. आणि इतकंच नाही तर जिथे इतक्या मोठ्या म्हणजे आंदोलन करण्यात आलं आणि इतक्या साऱ्या कार्यकर्त्यांसमोर जेव्हा एखाद्या आमदाराला अशी वागणूक दिली जाते तेव्हा नक्कीच कुठे ना कुठेतरी एक तर भाई जगतापांना पण कदाचित नाना पटोलेंकडनं समज दिली जाईल, पण आज नाना
बरोबर. नक्की, म्हणजे या दोघांच्या वादामध्ये जो तू उल्लेख केलास त्या घटनेची सुद्धा किनार आहे, त्या गोष्टीची सुद्धा किनार आहे असं म्हणता येईल. तुर्तास स्वाती, धन्यवाद, आपण सविस्तर या सगळ्याविषयी बोललात. झिशान आणि